अलका बोभाटे मॅडम समाजरत्न तर कांतीलाल कांबळे व संतोष सुतार समाजभूषण व प्राजक्ता सकटे कलारत्न या जिल्हास्तरीय पुरस्कारानं सन्मानित. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भादे इथं लहुजी शक्ती सेना व साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीनं राजकारण, समाजकारण, कला या क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. यात मोरवे तालुका खंडाळा गावच्या सुकन्या व सातारा पंचायत समितीच्या सदस्या अलका बोभाटे जिल्हाध्यक्ष महिला आघाडी लहुजी शक्ती सेना सातारा यांना समाजरत्न, तर खेड तालुका सातारा ग्रामपंचायतीचे उपसरपंच कांतीलाल कांबळे व अंदोरी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन संतोष सुतार यांना समाजभूषण आणि प्राजक्ता सकटे यांना कलारत्न पुरस्कार मधुताई कांबळे सदस्या जिल्हा परिषद सातारा, शारदाताई जाधव जिल्हा प्रमुख शिवसेना, भूषण शिंदे तालुका प्रमुख शिवसेना, अशोक धायगुडे पाटील उपसरपंच अंदोरी, संभाजी अण्णा साळुंखे युवा नेते, देविदास चव्हाण तालुका अध्यक्ष भाजपा, शरद काका देशपांडे, बाळासाहेब साळुंखे, कैलास भिसे उपसरपंच अंदोरी, दत्तात्रय संपकाळ शिंदेवाडी, वंदना भिसे सरपंच अंदोरी, रजनीकांत सोनावणे, अविनाश खुंटे, शशिकांत जाधव पोलीस पाटील जवळे, जयश्री खुंटे पोलीस पाटील भांदे यांची उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आला. त्या अगोदर चंद्रकांत यादव साहेब सदस्य पंचायत समिती खंडाळा यांच्या हस्ते साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, मुलींना शिक्षणाचा हक्क मिळवून देणाऱ्या सावित्री माता फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्व महापुरुषांच्या भव्य मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव व शोभाताई बाळासाहेब जाधव सदस्य पंचायत समिती खंडाळा यांनी सर्वांचं स्वागत केले. यावेळी मधुताई कांबळे सदस्य जिल्हा परिषद सातारा, शारदाताई जाधव जिल्हा प्रमुख शिवसेना, युवा नेते अशोक धायगुडे पाटील व भाऊसाहेब साळुंखे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी राजकीय सामाजिक कामातील योगदान दिल्याबद्दल लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव व पंचायत समिती सदस्या शोभाताई बाळासाहेब जाधव यांचा सत्कार भांदे ग्रामस्थांच्या वतीनं युवा नेते संभाजी अण्णा साळुंखे, ज्येष्ठ नेते शरद काका देशपांडे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब साळुंखे, भाऊसाहेब साळुंखे यांनी केला. तर खंडाळा तालुक्यातील मोरवे गावचे यशवंत सपकाळ यांची सुकन्या व तासगाव गणाचे कार्यक्षम नेतृत्व सातारा पंचायत समितीच्या सदस्य अलका बोभाटे यांना समाजरत्न हा जिल्हास्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल मोरवे आणि मुळीकवाडी तासगाव परिसरातील व जिल्ह्यातून सर्वांनी त्यांचं अभिनंदन केले. तसेच खेड ग्रामपंचायतीचे उपसरपंच व खेड जिल्हा परिषद गटाचे युवा नेते कांतीलाल कांबळे अंदोरी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन संतोष सुतार यांना समाजभूषण तर रील स्टार व मराठी सिनेमा कोयता फेम प्राजक्ता सकटे यांना कलारत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. त्यानंतर नवमहाराष्ट्र माध्यमिक विद्यालयात आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्या व सहभागी स्पर्धांना मान्यवरच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. भादे प्रीमियम लीगमधील प्रथम विजेता संघमालक बाळासाहेब जाधव यांचा सत्कार, फायटर्स या संघातील खेळाडूंचा सुद्धा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जगन्नाथ जाधव गुरुजी, शंकर जाधव, पोपट जाधव, सोमनाथ सोनावणे, निवृत्ती जाधव, योगेश जाधव, कुंडलिक जाधव, सुरेश जाधव, शांताराम जाधव, लालासाहेब जाधव, अक्षय भिसे, विजय जाधव, सनी जाधव, विशाल जाधव, राहुल जाधव, आकाश जाधव, राजू जाधव, राम जाधव, प्रवीण जाधव, मनोज जाधव, करण जाधव, अध्यक्ष शंभूराज जाधव, दीपक जाधव, चंद्रकांत जाधव, अमृत जाधव, सुनील सोनावणे यांनी परिश्रम घेतले.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.